हे पहा, आता आपली देवपूजा झालेली आहे आणि दिवस गेला अक्षरशः पूर्ण काम आवरता आवरता. हा Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आपली वरची रूम रिकामी झालेली आहे. तर भाडेकरू कसे राहतात पहा. आता माझा अवतार कसा दिसतोय तुम्हाला, तर मी किचनची खिडकी वगैरे साफ करून आले, कलर द्यायचं काम चाललं आहे. कारण इतकी खराब रूम केली होती ना की दुसरं कोणी घेतलीच नसती ती रूम. अशा पद्धतीने रूम करून जातात लोकं. बोलल्यावर खूप राग येतो, पण आपण एवढं लाखांनी खर्च केलेला असतो तर राहणार आणि पण जरा व्यवस्थित राहिलं तर चांगलं वाटतं. काही काही लोकं खूप छान राहतात बरं का, पण काही काही लोकं इतके छान राहतात ना, तर स्वतःच्या घरा स्वतः मालक चांगले राहत नाही, एवढे भारी राहतात. घरामध्ये गेलं की इतकं फ्रेश वातावरण वाटतं, एकदम साफसफाई, टॉयलेट बाथरूम घासून घुसून एकदम सुंदर असतं घर, किचन वगैरे एकदम सुंदर असं ठेवतात. आणि काही काही लोकं इतके रोबाडे राहतात ना, दिसायला बाहेर एकदम छान चौकात दिसतात, पण आतमध्ये घरात राहून अजिबात चांगले नसतात. तर दोघंच नवरा बायको होते, सुशिक्षित होते, नोकरीवाली होते, म्हणजे मिस्टर नोकरी करत होते, लेडीज काही नोकरी करत नव्हती. तरी पण ती घरी असूनसुद्धा इतके खराब रूम करून टाकली होती. टॉयलेट बाथरूम तर 2 वेळा घासले तरी पण पुन्हा घासावं लागेल, इतकं खराब केले. किचनच्या अक्षरशः 2 वर्ष रूममध्ये राहिली तर त्या किचनच्या खिडकीला इतक्या जाळ्या, किचनची खिडकी लागत आणि उघडतसुद्धा नव्हती, जोरात रेटावं लागायची, इतक्या त्याला जाळ्या असं गच्च झालेलं. अशी लोकं राहतात, अशा लेडीज असतात. म्हणजे स्त्री जातीने एवढं पण घाण राहू नये, चांगलं नसतं. त्याच्यामुळं आपल्या घरातली लक्ष्मी जाते आणि म्हणजे पती पत्नीला बी काही सुख लागतं का तेव्हा. आता तो नवरा बिचारा नवीन लग्न झालेलं होतं, त्याला मस्त वाईट वाटत असेल, पण आता ते पत्नीला काही बोलू शकत नसेल. आजकालच्या मुली कशा ऐकून घेत नाही, लगेच वाद घालायला सुरुवात करतात, नाही तर तुझं तू माझं मी करतात. त्याच्यामुळे मुलं कधी कधी कमीपणा घेतात. त्यांना असं वाटतं बरं आहे नवरे आपल्याला घाबरतात, पण घाबरत कोण नसतंय कुणाला. प्रत्येकजण जिवंत आईचं दूध पिलेले असतात, पण कसं नातं टिकवायचं म्हणून कधी कधी कमीपणा घ्यावा लागतो. पण इतकं पण अति करू नये मुलींनी की पर अक्षरशः नवरा सगळं कमवून आणतोय, दिवसभर काम करतोय आणि घरी आल्यानंतर तुम्ही त्याला धुणी भांडी करायला लावणार, साफसफाई करायला लावणार. इतक्यापर्यंत अति करणं पण चांगलं नाही, कारण दुनिया गोल आहे, आपल्यावरती दिवस फिरून येतात. मग अशी बरीचशी उदाहरणं पाहिलेली आहेत मी की मुली खूप त्रास द्यायच्या नवऱ्याला, घरच्यांना, आणि नंतर मग त्यांचे इतके हाल झाले की अक्षरशः कोणी त्यांना विचारतसुद्धा नव्हतं. माहेरचे लोकंसुद्धा जे जवळ करत होते ते सुद्धा अक्षरशः कोणी जवळ करत नव्हतं. अशा पद्धतीचे वातावरण होतं मुलींचं, म्हणजे दुनिया बिघडून जाते, त्यांचं आयुष्य खराब होऊन जातं. मग त्याच्यामुळं पहिल्यापासूनच आपण स्वतःचं घर, स्वतःचा नवरा, स्वतःचा संसार, लेकरं बाळं असतील तर आपली लेकरं बाळं, घरची माणसं थोडं सांभाळून, आणि आपण एक स्त्री आहे, स्त्रीचं जे कर्तव्य आहे ते केलंच पाहिजे ना.
तर पहा आता मी वरती गेले होते, कपडे धुतले होते, कपडे वाळायला टाकायला गेले होते आणि काका रूम साफ करते. तर म्हटलं काकांना काय चाललंय, काकांना पाणी वगैरे द्यावं म्हणून जाऊन बघून आले तर इतकी रूम खराब होती. त्या दिवशी रूम खाली केली तेव्हाच मी जाऊन पाहिलं होतं, तेव्हाच जरा थोडंसं जास्त खराब वाटलं. मग पण माझं काम चाललेलं होतं घरामध्ये, मला वेळच नाही भेटला वरती जायला. म्हटलं काका पाहतीन जाऊन, पण कसं पुरुष माणूस जास्त बोलत नाही पटकन, असं म्हणजे खराब वगैरे केलं तरी पण आता जे लेडीज बोलू शकते पटकन, तसं पुरुष लोकांना लवकर पटकन बोलता येत नाही असं होतं. आणि काका पण आमचे असे आहेत की मला घरात रागवतील एक वेळेस माझं जर काम नाही पटलं तर, पण बाहेर पटकन कुणाला बोलत नाही. आणि मग ते राहून गेलं तसंच. काकांनी आता रूम काही साफ केली होती आणि आज मी म्हटलं जाऊन पाहावं तर खूपच खराब होती. आता मी ती बादली तशीच ठेवली आणि ती किचनची खिडकी साफ करत बसली, माझ्या सगळ्या डोक्यात बिक्यात जाळ्या उडायला. मग म्हटलं आता खाली जावं आणि स्कार्फ वगैरे आणावं तोंडाला बांधायला, कारण मला पण धुळीची ॲलर्जी आहे. मी पण जर असं जास्त धुळीत काम केलं ना की मला लगेच शिंका वगैरे चालू होत्या, तर सर्दी होते. आणि मग माझी सर्दी अशी आहे की मला जर सर्दी झाली ना की ती 2-2 महिने हटतच नाही, अशी बेकार सर्दी होती मला. त्यामुळे म्हटलं आता स्कार्फ वगैरे घ्यावा. तर हे पहा आता स्कार्फ न्यायला आले मी आणि आता स्कार्फ घेऊन जाते, काकांना पाणी घेऊन जाते. आणि आजचा दिवस पूर्ण रूम साफ करण्यातच जाणार आहे माझा. तर आता पाहते कलर वगैरे दिल्यावर कशी होती रूम. खिळे तर इतके मारून ठेवले तरी बापरे बापरे 20-25 खिळेच निघाले असतील. आणि मग जाताना जर कुणाकडून पैसे वगैरे घेतले ना की मग खूप वाईट वाटतं लोकांना, पण आपण पण दुसऱ्याची संपत्तीचा कसा वापर करावा हे पण कळलं पाहिजे ना. तर आता मात्र रूम देताना आणि घेताना मी स्वतःच उभी राहणार आहे, कारण मी ज्यावेळेस रूम देते ना त्यावेळेस सगळं काही क्लिअर बोलून असतं माझं. आणि रूम सोडताना पण मी पाहिले ना की मला जर खरं वाटलं का मी उभं राहून साफ करून घेत असते. थोड्या वेळ त्यांना वाईट का वाटाना, पण ते पहिल्यांदा अगोदर वाईट वाटलं, नंतर गोडी झालेली परवडती पण. आणि ते असं नंतर मग आता काकांना पण मनात किती वाईट वाटत असं ना, मला पण आता त्यांची घाण काढायची म्हटल्यानंतर किती शिव्या शाप येत असतील मनामध्ये, काहीतरी हाय लागतेच ना माणसाची. त्यामुळे राहणाऱ्यांनी पण जरी रेंट देत असले तरी काय आपण दुसऱ्याची मालमत्ता 4-5 हजाराच्या वारी घेतो पाणी, एवढ्या लाखाने रूम बांधलेले असतात आणि त्याच्यासाठी आमचं पण जीव तुळतुळ होतच ना. स्वतःच्या घरामध्ये गेल्यानंतर माणूस असंच राहतं का? आणि राहतील सुद्धा बाई, जी लोक कुठं पण जात त्यांचं ते संस्कारच असतं, त्यांचं अंगवळणी पडलेलं असतं ते एक वळण बरं का, त्यांना ती सवय लागून गेलेली असते. त्यामुळे ती सवय स्वतःच्या घरात असले तरी तसेच राहतात ते, आणि दुसऱ्याच्या घरात असले तरी पण तसेच राहतात. त्याच्यामुळं माणसाने कसं स्वच्छ राहा, चांगलं राहा, स्वतःचं पण चांगलं होतं दुसऱ्यांचं पण चांगलं होतं. आता मी एवढे 3 महिने राजस्थानला होते, इथं आमच्या दीदीनी तिच्या पप्पांनी एवढं छान घर ठेवलं होतं, तरी पण माणूस म्हणतो ना की आपल्या स्वागतासाठी किती तयारी केली, त्याच्यापेक्षा कुठं काय कमी पडलं ते पटकन दिसून येतं. <laughs> तरी इतकं मी येणार म्हणून त्यांनी अक्षरशः पूर्ण जाळ्या बिळ्या झटकून अख्खे घरामध्ये सगळं असं स्वच्छ केलेलं होतं सगळं. आणि मी आल्याच्या नंतर इतकं प्रसन्न वाटलं ना मला, असं वाटलं पण नाही की मी नव्हते 3 महिने इथं म्हणून. कारण मला लय असं म्हणजे घाणगुण आवडत नाही. मी 4-8 दिवसांनी घरातील जाळ्या झटकून काढणं किंवा मग असं, आणि धुळीने होतातच जाळ्या, किंवा आपण लाईट वगैरे लावतो, लाईटीचे बारीक बारीक किडे वगैरे येतात ना, तर ते पण बल्बांच्या साईडनं, लाईट फिटिंगच्या साईडनी बसतात आणि जाळ्या वगैरे होतातच. आता हवा चाललेली असती, माती वगैरे उधळती. घरामध्ये दिवाबत्ती करतो, अगरबत्ती करतो, आपण धूपदीप लावतो, त्याच्या धुराने पण जाळ्या होतात. आणि किचनचं स्वयंपाकाचं असतं तर घरामध्येच असतं, तर पूर्ण काही असं सगळा गॅस बाहेर जात नाही. तर किचनच्या गॅसमुळं सुद्धा घरामध्ये जाळ्या होतात, चिकटपणा येतो, काळसरपणा येतो. तर त्याच्यासाठी आपण मध्ये मध्ये साफ करणं गरजेचं आहे आपलं. 8 दिवसांनी 15 दिवसांनी कुठं जाळ्या लागल्यात, कुठं काय झाले, तर आपण जसं खालचं रोजची रोज झाडून काढतो तसं वरती सिलिंगचं म्हणा किंवा भिंतीचं म्हणा, असं 4-8 दिवसांनी साफसफाई करत राहिलं ना की घरामध्ये एकदम फ्रेश वातावरण वाटतं. आणि तेच काम आहे आपलं, आपल्याला दुसऱ्याला तरी काय, दुसरं तरी काय काम आहे. आणि आपण का दुसऱ्यासाठी करतो का, आपल्या स्वतःसाठीच करतो ना. आपलं आरोग्य चांगलं राहते, आपलं मन प्रसन्न राहते, आपल्या घरामध्ये संपत्ती टिकते, 4 लोकं येतात जातात त्यांना पण प्रसन्न वाटतं. आपल्या घरी जर कोणी आलं ना, आपल्या घरामध्ये राडा पसारा पडलेला असेल तर समोरचा पाहणाऱ्याला सुद्धा मन दूषित होतं. आल्यानंतर सहज माणूस म्हणत म्हणतं, अरे काय हे लोकं कसे राहतात. सहज वाटतं कुणाला, एखादा किती रबड राहणार असलं तरी त्याला सुद्धा वाटतं की दुसऱ्याच्या घरात गेल्यानंतर छान वातावरण असावं म्हणून. त्याच्यामुळं कसं घरामध्ये वातावरण हे छानच पाहिजे, चांगलंच पाहिजे. आपण काही कार्यक्रम असेल किंवा काही आपले सणवार असेल तर त्यावेळेस साफसफाई करतो, छान करतो ना घर. तसं मग इतर वेळेस पण करत राहिले ना की मग घरामध्ये खूप घाण होत नाही. तरी पण मी तिकडून राजस्थानवरून आल्याच्यानंतर एवढं छान घर ठेवलं होतं यांनी, तरीसुद्धा पाऊस चालू होता, कपडे वगैरे धुवायचे होते आणि दसऱ्याचे कपडे पण धुवायचे होते मला. तर दसऱ्याच्या वेळेस मी सगळं काढलं होतं, पुन्हा पाऊस जास्त चालल्यामुळे दसऱ्याच्या वेळेस काही राहिलं माझं काम करायचं तर मी ते दिवाळीच्या वेळेस केलं, पण केलंच. आणि अक्षरशः मला आता ते मणक्याचा त्रास होतोय तरी पण माझं मन राहत नाही, कारण मला ते आवडतच नाही. आणि आता काल सवासणी होत्या आमच्या, आता एवढं सगळा दिवस गेला माझा त्या सवासणीमध्ये. पुन्हा नैवेद्य द्यायला ठेवायला गेलो, मेवणीची पोरगी आली, तिचं लग्न जमले, तिचं केळवण केलं. आणि मग एवढ्या सगळ्या याच्यामध्ये अक्षरशः मला रात्र झाली. आणि आता दिवाळीचे कपडे पण होते, तर जरा थोडंसं दुर्लक्ष झाल्यासारखं झालं होतं घरात. तर आज घरातलं आवरता आवरता मला 3 वाजलेत आणि 3 वाजता कपडे धुवून मी वरती वाळायला टाकले. आणि आता म्हटलं काका काय करतात पाहावं, तर काकांचा तो अवतार पाहिला मी. आणि ते घरामध्ये ते जाळ्या बिळ्या एवढं पाहिलं, म्हणलं आता कलर जरी दिला आणि त्याच्यानंतर जर त्या खिडक्या साफ करायच्या म्हटलं तर पूर्ण कलरचं त्याच्यावरती शितोडे वगैरे उडणार, मग ते खराब होईल. मग ते बादली तिथंच ठेवली आणि बसले साफ करत, तर सगळी धूळ उडाली माझ्या नाकातोंडामध्ये आणि कसं तरी व्हायला लागलं मला. मग म्हटलं चला आता खाली जाऊन स्कार्फ घेऊन येते. आणि मग आता स्कार्फ घेऊन जाते आणि साफसफाई करते. आता तुम्हाला दाखवते मी वरती रूम कशी झाली ती. चला.
हे पहा, हे आहे रूम. आणि आता काकांनी ह्या रूमला कलर दिलाय. आणि खिळे किती होते पाहिजे का तुम्हाला? हे पहा खिळे, एवढे खिळे काढले सगळे. आणि इतके मोठमोठे होल करून ठेवले होते भिंतींना, अक्षरशः पाहिलं ना की असं वाटायचं कुठं आलोय कुठं नाही आपण. इतकं खराब केलेली होती रूम. कोणी पाहायला आलं तरी पण लोक म्हणायचे कोण राहत होतं याच्यामध्ये, इतके खिळे मारतात का कुठं. आणि आम्ही प्रत्येक गोष्टीला खिळे मारून दिलेले आहेत पहिलेच. ऑलरेडी कपडे अडकायला हँगर वगैरे लावून दिलेत, सगळीकडं असे म्हणजे होल वगैरे करून दिलेले आहेत. आता हा होल करून ठेवलेला आहे इथं केबल घेण्यासाठी. इकडे एक हे लाईटचं वायर काढून ठेवलेली आहे, फॅनचं वगैरे सगळं करून ठेवलं आहे, काही सुद्धा करायची गरज नाही. आता हा हॉल आहे, हॉलला झाला आहे कलर देऊन. आणि इकडं किचनमध्ये पहा आपले काकांचा कसा अवतार झाला आहे, कालपासून चाललंय काम. आणि हे किचनचं पहा कसं केलं तर पहा, आता ह्या मांडण्यासुद्धा घासलेल्या नाहीत, किती खराब करून ठेवले सगळं आहे का. आणि नवीन तरुण पोरी असे कामं करतात. हे पहा आता हे किचनचं एवढं काळं काढलंय जाळीचं. आणि अजून आता ह्या अशा जाळ्या आहे का, तर हे असं घाण करून ठेवतात. पहा आता हे वरती कसं फोडून ठेवलंय. सामान वगैरे ठेवताना पण असं आचक पचक ठेवतात ना, घासून वगैरे काढते नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे मग ते सामान आणलं ठेवलं व्यवस्थित तर ते खराब होत नाही. पण रेटायचं दणकडी करून ठेवून द्यायचं कुठं पण. आता हे पहा, हे स्टिकर लावलं इथं, अंडरवेअरचं स्टिकर कुठं किचनच्या मांडणीला इथं कुठं लावतं का? हसव की रडावं अशा बुद्धिमत्तेला. अंडरवेअरचे स्टिकर किचनच्या मांडणीला असं कोण लावतं का? असे विचित्र आहेत. पहा आता हे लाईटचे बोर्ड आहेत, नवीन रूमा बांधलेले आहेत. ह्या बोर्डावरती किती कचरा आणि चिकटपणा आलाय. तर हे असं 8 दिवसातून 4 दिवसातून गरम पाण्याने थोडंसं असं जर पुसून काढलं निरमा टाकून तर किती छान निघतात ती बटणं, अजिबात काय खराब होत नाही. आता आम्ही पण पुसून काढतोच ना. हे पहा इथं असे हँगर लावून दिलेले आहेत बाथरूमच्या सामने. पुन्हा बाथरूममध्ये सुद्धा मी हँगर लावलेत. भाडे करूनला काही त्रास नको बाबा, आणि खिळे वगैरे ठोकू नये, भिंती खराब होऊ नये म्हणून ॲडव्हान्स तयारी. सगळीकडे बाहेर एक हँगर, आतमध्ये एक हँगर, पुन्हा इथं साबण वगैरे ठेवायला सगळी सगळी सुविधा करून ठेवलेली, काही करायची गरज नाही, सगळे रेडीमेड आहे इथं, तरी सुद्धा खिळे ठोकतातच. आणि बाथरूम पहा कसलं घाण करून ठेवले. आता हे 2 वेळा घासून काढले. आता ही स्टाईल असते का, त्याचे चित्र सुद्धा दिसत नाही स्टाईलची, इतके ते एक याच्यावरती थर बसलाय तो साबणाचा माळ्याचा, असं कुठं घासतात काय बघा आता हे इतकं कुठं घाण करून ठेवतात का असले लोक आहे विचित्र.
आणि हे इकडं काय केलंय स्टिकर. आता हे काहीतरी बड्डे वगैरे केले असतील, पण पूर्ण भिंतीला असं लावून ठेवलंय, हे असं चिकट टेप लावलेले, पूर्ण असे खिळे लावलेले आहेत बघा. इथं आता सिमेंट लावले आम्ही, खिळे मारलेले, ते खिळे तसेच त्याच्यामध्ये स्टिकर चिकट टेप लावले, चिकट टेप पण तसेच. आता इथं दरवाजाच्या वरती इथं पण सगळे चिकट टेप वरती पोटमाळ्याच्या खाली सगळे लावून ठेवले चिकट टेप. मग आता एवढं सगळं करताय करताय खराब करताय, तर मग कलर द्यायला काय होतं, साफसफाई करायला काय होतं? चिकट टेप काम झालं काढले आणि त्याच्यावरती लगेच कपड्याने ओल्या कपड्याने पुसून जर काढलं तर त्या चिकट टेपचं हे पण राहत नाही, वनसुद्धा राहत नाही. पण करायला नको. स्वतःची रूम असल्यावर पण लोक असेच राहणार, कारण ह्यांची जी बुद्धिमत्ता असते ना घाण करणाऱ्या लोकांची, त्यांच्या ते अंगवळणी पडलेलं असतं, सवय लागून गेलेली असते, त्याच्यामुळे ते स्वतःचं असो किंवा दुसऱ्याचं असो ते असेच वापरणार. आता हे पहा, इथं गॅसची टाकी आहे, गॅसच्या टाकीच्या खाली असं लाल होतंय, तर 125 रुपयाला काय फक्त स्टँड भेटतं. पहा दिसतंय का तुम्हाला असं लाल? तर ते टाकीचे ना खाली डाग पडतात, तर त्याला फक्त 125 रुपयाला स्टीलचं स्टँड भेटतं. सरकवायचं टाकी पण व्यवस्थित राहते आणि ते स्टँडवरती ठेवल्यामुळे टाकीला पण काही प्रॉब्लेम येत नाही, खाली डाग पण पडत नाही, आपल्याला पण उचल साचल करायला सोपी पडते टाकी. सरकवायला झाडू वगैरे मारायचं म्हटलं तर पटकन सरकवता येते इकडं इकडं, पण ते कोण करणार असं आहे. त्याच्यामुळे एवढं पण वेंधळ्यापर्यंत राहून जमत नाही. असा संसार कसा व्हायचा? किती नवऱ्याने कमवलं तरी तिथंच <laughs> फक्त नवऱ्यांचा जीव घ्यायचा काय नाही, दुसरं काय नाही. हे पहा आता हे इथं सामान काढताना इथं दणका द्यायची काही गरज आहे का? सरळ सामान काढता येत होतं ना, तरी पण इथं दणका दिला, हे फुटलं काकांनी त्याच्यावरती सिमेंट लावले आता. म्हणजे माणसाला वाटतं की पैसा येतोय भाड्याचा, यांची रूम रेंटवर आहे, भाड्याने आहेत, ह्यांना पैसे येतात, पैसे फुकटचे नसतात रे दातांना. <laughs> त्या पैसे मागे किती कष्ट आहेत, किती मेहनत आहे, जे करते त्यालाच माहिती. एक तर अगोदर कष्ट करा, पै पै साचवा, ते पै पैचे कुठंतरी इन्व्हेस्टमेंट करायची म्हणून कुठंतरी जागा बघा, ती घ्या, ते पाहण्यापासून कष्ट आहेत, घेण्यापासून कष्ट आहेत, ते सगळं घ्या, बनवा, बनवल्याच्या नंतर दुसऱ्यांच्या हवाली करा, दुसऱ्यांनी 4-4 रुपये द्यायचे, ते बी रडत कडत द्यायचे, टायमावरती द्यायचे नाही, दिले तर ते रडत कडतच असतात, आणि त्याच्यानंतर ही अशी अवस्था करून ठेवायची आपल्या वस्तूची. किती त्रास होतो, माणसे त्रास होतो, पण आता विलाज नाही. आता आपण जो व्यवसाय निवडला आहे किंवा आपण जे काय केलं आहे ते आपण स्वीकारणं पण गरजेचंच आहे.
चला, शेती केली तरी तिथं पण सुख नाही. सिटीमध्ये काय उद्योग व्यवसाय करा तिथं पण सुख नाही. काही करा कष्ट आहेच, पण एवढंच आहे का प्रत्येक माणसाने थोडंसं स्वतःसाठी, इतरांसाठी थोडंसं आपल्या आयुष्याला वळण, सवयी चांगल्या लावल्या तर आपल्यामुळं बाकीचे लोक पण स्वतः आनंदी राहतं माणूस, बाकीचे पण आनंदी राहतात. स्वतःला सवय चांगल्या नसल्या ना की स्वतः पण आनंदी नाही राहू शकत. दुसऱ्याने आनंद ठेवून काय उपयोग नाही. स्वतःच्या सवयी चांगल्या असतील तर स्वतः माणूस आनंदी राहतो आणि आपल्यामुळे इतर लोक पण आनंदी राहतात. तर आता ही घाण काढावं लागते मला. पता नाही बाई कुठे गेली, तिथं कशी राहत असेल. जाताना तर खूप गोड गोड बोलून गेली. <laughs> मला माहितीच नाही घरात एवढी घाण करून ठेवली. तिने पाहिलं असतं तर तिच्याकडून साफ करून घेतलं असतं. चला करूया साफसफाई आता.
तर इकडं काकांचं चाललेलं आहे कलर द्यायचं काम. आणि आता हे जे किचनच्या जाळ्या वगैरे साफ करायच्या राहिल्या होत्या ते मी आता पटापट करून घेते. आणि काकांचा कलर द्यायचा ब्रश आहे ना तोच मी घेतलेला आहे. तर ब्रशने अशी जाळीमधले जे कचरा आहे तो एकदम व्यवस्थित साफ करता येतो, त्यामुळे मी ब्रशचाच वापर केला. हे पहा कसल्या जाळ्या निघत्यात. आणि एवढं सरळ किचनमध्ये एवढ्या जाळ्या कशा दिसल्या नाही बरं इतके दिवस बाईला, ते काही कळतच नाही मला. अशा रोजच्या रोज कम से कम 8 दिवसातून एकदा जरी साफ केली नाही खिडकी तर असे कचरा होत नाही, जाळ्या जळमटं होत नाही. आणि मिशोवरती वगैरे ना खूप छान छान प्रोडक्ट भेटतात, फ्लिपकार्टवरती पण भेटतात. तर ज्यावेळेस किचनच्या खिडक्या वगैरे अशा चिकट होतात किंवा किचनमध्ये पण स्टाईल वगैरे चिकट होती ना, तर नळ वगैरे घासण्यासाठी, स्टाईल घासण्यासाठी मस्त लिक्विडच्या बाटल्या भेटतात, तर ते आणून त्याने पण पुसून काढलं ना तरी पण चालतं. हे पहा किचन खाली कागद लावलेले चिकटवलेले होते, तर ते पण काढले नव्हते, तर ते मी काढलेत आता. त्याच्या खाली आतमध्ये सगळे जाळ्या झालेले आणि सगळे झुरळाचे अंडे होते चिकटलेले, तर खूप झुरळं झालेले दिसतात. कारण घरामध्ये स्वच्छता असेल ना तर झुरळं होत नाही शक्यतो. हे पहा किचनच्या कडाप्याला खाली आतून हे सगळे लाल लाल हे जे दिसते ना, हे पहा इथं समोर दिसते, ते अगदी समोरच आहे, ते सुद्धा पाहिलं नाही का एवढं समोर किती. आणि आतमध्ये ना हे पहा इकडच्या साईडला अक्षरशः गांधी माशीचं पोळ असतो तसं झुरळांचं पोळ झालेलं आहे. तर इतकी घाण रूम केलेली होती. रूम भाड्याने देणं बी काही सोपं नाही. काही काही लोकं खूप चांगले भेटतात तर काही नाही चांगले भेटत. तर असं हे पहा आता हे बेसिंगचं पाईप आणि ती स्टीलची वाटी आहे, पण ती स्टीलची आहे म्हणून वाटाणे इतकी घाण झालेली आहे, काळी जळमटं झालेली आहे, चिकट झाली वाटी. तर असं 8 दिवसातून एकदा किचनचा पाईप म्हणा, ती वाटी म्हणा घासून काढली ना तरी पण स्वच्छता राहते घरामध्ये. 8 दिवसातून कमसे कम महिन्यातून एकदा जरी किचनच्या खिडक्या वगैरे हॉलच्या खिडक्या वगैरे साबणाच्या पाण्याने कपड्यांनी ओलं करून नुसतं पुसलं ना तरीसुद्धा स्वच्छ राहतात. आणि असे साफ वगैरे करत राहिलं ना तर की मग त्याची जाळ्या जळमाटं निघून जातं, खिडक्या पण साफ राहतात आणि घर स्वच्छ असलं की घरात वातावरण प्रसन्न वाटतं. आणि हे पहा अशा खिडक्या इतक्या पॅक झाल्या होत्या ना धुळीने तर अक्षरशः त्याच्या मला लागतसुद्धा नव्हत्या. आणि हे पहा असे केस, डोक्याचे केस विंचरून बाईनी कुठे ठेवलेले आहेत खिडकीच्या सापटीमध्ये. तर एवढं स्वच्छ घर आणि एवढं असे सुंदर घर असे करूनसुद्धा कसे पाहावा राहतात. पहा आता ही हॉलमधली खिडकी आहे, त्याची किती धूळ उडते आणि कसल्या जाळ्या झालेल्या आहे समोर. अगदी अक्षरशः घरात राहतोय आपण, एवढ्या जळमाटं कसं राहा वाटत असेल पता नाही. तर खूप चांगली स्वच्छ रूम दिली होती करून मी ना, आता पण पुन्हा स्वच्छ केलेली आहे. दरवाज्यांची सापटे आहेत, याला रोज झाडू मारताना एकदा झाडू फिरवला ना तर अजिबात जाळ्या जळमट राहत नाहीत. आणि फरशी पुसताना याच्यावरती ओला कपड्याने हात फिरवला ना तर चौकट पण एकदम स्वच्छ आणि सुंदर चमकते. तर रोजची रोज असं झाडू काढताना झाडू मारणे, फरशी पुसताना चौकटीवरून, दरवाजावरून, खिडकींच्या जे कडप्पे असतात त्याच्यावरून कपड्याचा हात फिरवणे तर खूप छान राहतं, प्रसन्न राहतो. रोजची रोज करत राहिलं ना तर एवढी घाण होत पण नाही. आणि अगदी अक्षरशः पार दरवाजाच्या चौकटीला सुद्धा झुरळाची अंडी होती, म्हणजे ही बाई कशी राहत असेल पहा. तर चांगलं राहिलं तर माणूस चांगलं म्हणतं, वाईट राहिलं तर वाईटच म्हणतं, असं असतंय. त्यामुळे प्रत्येकाने चांगलं राहावं, स्वच्छ राहावं, स्वतःचं पण जीवन आनंदी बनवावं, इतरांना पण आनंदी करावं. हे पहा ब्रश कसा झाला आहे आता, सगळ्या जाळ्या झटकून झालेल्या आहेत. माझ्या खिडकीतून कचरा काढला आहे मी. आणि आता ओल्या फडक्याने पण पुन्हा एकदा पुसायचं आहे, पण आता अगोदर हा खाली पडलेला सगळा कचरा, जाळ्या आणि हे सगळं जी धूळ झालेली आहे ती साफ करून घेते. तर हे पहा असे झाडून वगैरे काढले मी आता, कारण कलरचं काम चालू आहे ना, त्याचेच पाय वगैरे चिकटून पुन्हा बाथरूममध्ये वगैरे जातात आणि धूळ इकडे इकडे उडाली की ते ओल्या कलरमध्ये लागते, मग भिंती खराब होतात. तर हे पहा असं झाडून घेत आले ना मी दरवाजाजवळ की मला सवय आहे झाडू झटकून असा भिंतींवरती आणि दरवाजावरती असं झटकून काढत असते मी. त्यामुळं रोजची रोज जरी धूळ बसलेली असली ना तरी पण ती दरवाजाची धूळ निघून जाते. आणि ह्या भिंतीला जाळ्या वगैरे झालेल्या होत्या तर त्या जाळ्या पण झटकते मी. कसे राहतात लोक, समोर जाळीसुद्धा दिसत नाही का भिंतीवरती, एवढी साफसफाई करत नाही, म्हणजे काय ती मेंटॅलिटी असेल आणि काय बुद्धिमत्ता असेल पता नाही. तर पहा आता हे सगळं साफ करून झाले. आता किचन इथं बाथरूममध्ये पण मी आतमध्ये जाळ्या झालेल्या होत्या तर त्या जाळ्या झटकून काढलेल्या आहेत. बाथरूममध्ये हँगर वगैरे सगळं लावून दिलेलं आहे, सगळे सुविधा केलेली आहे, कशाची काही करायची गरज नाही, तरीसुद्धा होल वगैरे पाडून ठेवतात. हे पहा बाथरूमची स्टाईलसुद्धा इतकी बेकार केली ना, ती मला आता डबल घासून काढावं लागणार आहे. आणि आता सगळ्या जाळ्या जळमटं झटकून झटकून झाल्या, जाळ्या काढलेल्या आहेत, खिडक्या साफ केल्यात आणि आले घरी आता.
हे पहा आता आपली देवपूजा झालेली आहे आणि दिवस गेला अक्षरशः पूर्ण काम आवरता आवरता.
आता खूप धूळ झाली होती ना सगळी साफसफाई करूस तोपर्यंत, त्यामुळे सगळी धूळ उडाली डोक्यामध्ये, अंगावरती, त्यामुळे मी आंघोळ केली. घरी आल्यानंतर घरातलं झाडून झुडून वगैरे काढलं, आंघोळ केली, देवपूजा झाली. आणि आता हे कपडे आहेत पहा, आता हे कपडे काढून आणलेले धुतलेले कपडे त्याच्या घड्या घालते. आणि खूप थकल्यासारखे झाले ना, काका पण थकलेत, तर काकांना पहिला चहा करून देते मी आता, मग कपड्याच्या घड्या घालते. आणि मग चहा करून झाला ना की मग घड्या वगैरे घालते. भूक लागली का हो? इकडं पहा, भूक लागली, काकांचं खायला सुरुवात झाली. <laughs> एकादशी आज आणि उपवास पण आहे, आणि कधी एवढी सवय नाही ना उपवासाच्या दिवशी एवढं काम करायची, त्याच्यामुळे त्यांना भूक लागलेली दिसते. तर आता काकांना भूक लागलेली आहे, पटकन स्वयंपाक पण झाला पाहिजे. हे पहा, मी हे काचेचे असे कप आणले होते चहा प्यायला, तर चहा प्यायचा कमी केला होता मी, पण हे कप आणल्यापासून ना तर चहा पिवावं वाटतं कपामध्ये <laughs> म्हणून मग आता या कपामध्ये आता चहा पिणार आहे मी आणि काकांना पण देणार आहे. असं काहीतरी वेगळं केलं ना की भारी वाटतं घरात मग. तर आता कचरा वगैरे झाडून झुडून झाल्याच्यानंतर खूप छान रूम दिसत होती. नंतर काही मी व्हिडिओ काढला नाही कारण अंधार पडला होता खूप, त्यामुळे मी खाली आले पटकन. आणि दिवाबत्ती पण करायची होती, घरातलं पण झाडून काढायचं होतं, तर घरवाटा अंगण झाडून काढलं, दिवाबत्ती केली, आधी आंघोळ केली, दिवाबत्ती केली. आता 2-3 वस्तू होत्या त्या भांडे घासायचे ते घासून टाकले आणि मस्त आता दिवाबत्ती वगैरे झाली, डोकं वगैरे विचरलं, आंघोळ झाली आणि आता चहा वगैरे करते. तरी पण आज दिवसभर एवढं काम करून पण पूर्ण काम झालेलं नाही आहे. उद्याच्याला काम शिल्लक आहे, अजून काही ठिकाणी व्हाईट सिमेंट भरायचं आहे, काही ठिकाणी खूप अशी झुरळे झालेली होती ना, अक्षरशः किचनच्या वरती दरवाजाला, बाथरूमच्या दरवाजाला, पुढच्या दरवाजाला, मेन हॉलच्या दरवाजाला सुद्धा झुरळाचे इतके अंडे होते. एवढं पण झाडून काढताना सुद्धा दिसत नाही का अंडे? कसे लोक साफसफाई ठेवत नाही काही कळतच नाही मला. म्हणजे एक बाई माणूस म्हणून कमसे कम घर झाडून काढताना दरवाजाला जाळी वगैरे दिसली तर पटकन तोच झाडू माणूस, म्हणजे मला तर सवय आहे बरं का, झाडून काढत असताना दरवाजाला वगैरे जाळी असेल, दरवाजा पाठीमागं जाळी असेल तर मी पटकन झाडून काढत असते. त्याच्यामुळं शक्यतो माझ्या घरात जाळ्या कमीच होतात, होतच नाही. <laughs> आणि किचनमध्ये पण 4-8 दिवसांमधून सगळं बरणे वगैरे काढून खालचं साफ केलं ना तर झुरळं पण राहत नाही आणि झुरळाची एवढे अंडे बिंडे पण होत नाही. अंडे म्हणजे अक्षरशः गांधी माशीचा पोळ जसा कसा असतो अगो तशा प्रकारचे ते अंड्यांचा पोळ झालेला होता, अशा पद्धतीचे ते अंडे होते पूर्ण घरात, बाथरूमच्या दरवाजाला पण, किचनच्या खाली पण, बेसिनच्या खाली पण, मांडणीच्या खाली पण. इतकं रोबाड्यासारखं कोणी राहतं का हो? आता मला हे यूट्यूबवरती सांगायला चांगलं वाटत नाही बरं का,
पण ह्याच्यातून कोणीतरी चांगली गोष्ट घेतली पाहिजे की चांगलं राहिलं तर चांगलं पण म्हणतो कोणीतरी मागं गेल्यानंतर, आणि वाईट राहिलं तर मग वाईट म्हणणारच ना. कारण वाईट राहिल्यानंतर चांगलं कोण म्हणत असतं का? आणि कसं असतं, आपण जर चांगलं राहिले तर चांगलं पण नाव निघतं. आता आमच्या शेजारी एकच मुलगा मुलगी आणि तिचे वडील राहतात, तर पण इतके साफसफाई करतात, इतके सुंदर रूम ठेवतात ना. देवपूजा दररोजची रोजची रोज करणार आणि रोजची रोज फरशी पुसून काढणार, बाथरूम साफ सगळं व्यवस्थित करतात. का हो खाल्लं नाही ते? बस का? चला आता मी एकदा गप्पा मारायला लागली ना, माझं आवरतच नाही. चहा ठेवते पटकन. तर पहा अशी जर्नी, आजचा दिवस आजचा असा गेलाय कामामध्ये. आणि आता ना <laughs> दमल्यासारखं झाले खूप. आणि कसं असतं ना, जे करतं त्यालाच माहिती म्हणतात ना, ज्याचं जळतं त्याला कळतं, तसं असते. कारण भाड्याने रुमा देतात किंवा पैसे भेटतात वगैरे, ह्या सगळ्या गोष्टीत ना प्रत्यक्ष माणूस ग्राउंडमध्ये जेव्हा काम करतो ना त्यालाच माहिती असतं. कारण कोणतीच गोष्ट सोपी नाही, प्रत्येक ठिकाणी कष्ट हे आहेच. आणि नुसतं करायचं म्हणून करायचं नाही, तर चांगलं जर केलं तर चांगलं होतं असं. संसार करणं सोपं नाही. म्हणतात ना, विहीर पाहावा पाडून, लग्न पाहावा करून आणि घर पाहावा बांधून. <laughs> असं आहे ते. प्रत्येक गोष्ट करायची म्हणल्यानंतर त्याच्या पाठीमागची मेहनत किती आहे आणि ती किती करावं लागते त्याचं पण महत्त्व समजून घेतलं पाहिजे. म्हणून पुराणे लोक अशा म्हणी म्हणत होते की ह्या गोष्टी करून पाहाव्यात, म्हणजे त्याचं पाठीमागं किती कष्ट हे कळतं, जाणीव होती माणसाला. तर चला बाय, आजचा व्हिडिओ एवढाच. आता उद्या राहिलेलं काम जे आहे ते उद्या तुम्हाला दाखवेन मी. बाय. खुश राहा, मस्त राहा, आनंदी राहा.